जय हिंद मित्रांनो, वंदे मातरम, भारत माता की जय. आज आपल्याकडे या ताई आले आहेत, बऱ्याच लांबून आले, वाड्यावरून आलेत. जाणून घेऊया ताईंना काय त्रास होता आणि आता उपचारानंतर त्यांना कसं वाटतं. ताई नमस्कार, आपलं शुभ नाव?
नमस्कार. प्रज्ञा जाधव.
प्रज्ञा जाधव. ताई, तुम्हाला काय त्रास होता आणि किती दिवसापासून होता?
मला चार वर्ष झाली माझी मान खाली वाकल्यानंतर चक्कर यायची, कुठलंच काम करू शकत नव्हती मी. कधी किचनमध्ये वाकल्यानंतर त्रास व्हायचा.
हा,
झोप झोपेत मला झोपेतून उठल्यानंतर पण चक्कर यायची.
अच्छा, बिछाण्यातून उठले किंवा झाडू मारायला वाकले वगैरे किंवा काही काम करायला वाकले तर चक्कर यायची, व्हर्टिगो व्हायचा.
तर खूप हां. हां. खूप त्रास होता, खूप त्रास काढला, पण सर thank you, तुमच्यामुळे मी आज व्यवस्थित बरी झाले.
हा, <laughs> ओके.
<chuckles>
नादब्रह्मबद्दल तुम्हाला कोणी सांगितलं?
मला माझ्या नंदेचे मिस्टर आहेत, त्यांनी सांगितलं. त्यांना फरक आला चांगला लगेच एका दिवसात.
एका दिवसात त्यांना फरक पडलेला.
हां, मग त्यांनी सांगितलं मला, तुम्ही सगळ्यांनी या इथे एकदा, जर कुणाला काही त्रास असेल तर व्हिजिट करून जा.
ओके ओके. तुम्हाला तुम्ही आता इथे किती वेळा आले नादब्रह्म नॅचरोपॅथीमध्ये? किती वेळा आले?
पहिल्यांदाच आली, मला एकदम बरं वाटतंय आणि thank you सरांचा, मी पुन्हा एकदा thank you बोलते तुम्हाला.
आज फर्स्ट टाइम आले. आता माझं कर्तव्यच आहे. तुम्हाला समजा शंभर टक्के त्रास होता, आता किती आराम वाटतं तुम्हाला?
आता मला शंभर टक्केच वाटतंय.
पूर्ण हंड्रेड पर्सेंट आराम आहे.
हो, हो.
तो एकंदरीत तुम्ही उपचाराने संतुष्ट आहात?
हो, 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 हो.
मी तुम्हाला काय औषध दिलं, गोळी दिली, इंजेक्शन दिलं?
नाही, काहीच, काहीच नाही.
काहीच नाही. म्हणजे मॅडमना व्हर्टिगोचा त्रास होता गेल्या चार वर्षापासून आणि आज फर्स्ट सिटिंगमध्ये ना हंड्रेड पर्सेंट आराम आहे. त्यांच्या मिस्टरांशी जाणून घे. साहेब नमस्कार.
नमस्कार.
ताईंना किती त्रास होतो तुम्ही बघितलेला आहे.
हां, बरोबर.
आज उपचारानंतर तुम्हाला ताईंमध्ये काय फरक दिसतोय?
आहे ती आता तिच्या स्माईलवरून समजते ना.
येस, त्यांना म्हणजे बऱ्यापैकी आराम आहे.
<laughs> हा, बऱ्यापैकी आराम आहे.
तर एकंदरीत उपचाराने तुम्ही संतुष्ट आहात?
संतुष्ट आहे हो.
लोकांसाठी काय संदेश आहे तुमचा?
लोकांसाठी हेच सांगतो की कोणाला असा हे आजार वगैरे असेल तर त्यांनी नादब्रह्मा येथे येऊन एकदा तरी भेट द्यावी.
Okay okay, thank you very much sir.
Thank you, thank you.
Thank you, thank you sir, thank you. ताई तुम्ही काय सांगाल? म्हणजे तुमच्यासारखे बऱ्याचशा लेडीज लोकांना सर्वायकल इश्यू असतं, ज्याच्यामुळे व्हर्टिगो होतं, चक्कर येते,
मी हेच मी हेच सांगेन प्रत्येक लेडीजला की एकदा नादब्रह्मामध्ये येऊन जा, कारण खूप डॉक्टर मी जाऊन आली, खूप गोळ्या औषधं खाल्ली, पण मला काही चार वर्ष झाली फरक येत नव्हता.
आणि इथे वीस मिनिटात
पण आज मी आली इथे दहा पंधरा मिनिटच झालेत आणि व्यवस्थित बोलते तुमच्याशी. मी अशी बोलत पण नव्हती. सकाळी गाडीत एकदम झोपूनच आले.
क्या बात आहे. शांत शांत होते, शांत होते.
हो.
मान फिरव बघे, लेफ्ट राईट. येस. आता मान फिरवतं चक्कर वगैरे काय येते? काहीच नाही.
काहीच नाही.
Very good, thank you very much. काळजी घ्या.
Thank you.
नमस्कार.